मंडळी नमस्कार. तमाशाच्या पंढरीतून या विशेष वृत्तमालिकेमध्ये आपण जाणून घेतोय नारायणगाव तमाशा पंढरीमध्ये असलेल्या विविध फडमालकांसोबतच्या गप्पा आणि त्या फडामध्ये काम करणाऱ्या व्यवस्थापकासोबतचा सगळा प्रवास, किती वर्षापासून ही तमाशाची पंढरी आणि तमाशा फडमालक आपला फड पुढे घेऊन जात आहेत. पुन्हा एकदा जर माझ्या पाठीमागं पाहिलं तर तमाशाच्या पंढरीमध्ये असलेले हे वेगवेगळे फड या ठिकाणी आहेत. पण आज आपण अशा फडमालकासोबत गप्पा मारणार आहे ज्याच्या पाच पिढ्या या तमाशा पंढरीमध्ये किंवा तमाशाच्या एकूणच महाराष्ट्राच्या लोककलेचा वारसा पुढे घेऊन जात आहे. बरोबर आपण प मागं प पाहू शकताय काळूबाळू लोकनाट्य तमाशा मंडळ. खरं तर महाराष्ट्र राज्य पुरस्कार विजेतं आणि विनोद सम्राटाशी ओळख मिळालेल्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोघे भाऊ जुळे असल्यानं तमाशाच्या स्टेजवरती ह्या दोघा बंधूंना जो काही प्रतिसाद मिळायचा भरभरून, तो नेमका काय, किती वर्षाचा हा सगळा प्रवास आहे हे सगळं जाणून घेणार आहे. आपल्यासोबत या फडाचे जे व्यवस्थापक आहेत त्यांच्यासोबत आपण गप्पा मारणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत काळूबाळू लोकनाट्य तमाशा मंडळाचे व्यवस्थापक, आपण त्यांनाच भेटणार आहोत. दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
आपल्या फडाचं पूर्ण नाव, तुमचं स्वतःचं नाव आणि किती वर्षापासून तुम्ही इकडे व्यवस्थापक आहेत त्याबद्दल सांगा.
काळूबाळू लोकनाट्य तमाशा मंडळ, कौलापूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आणि मी फकीरा सखाराम पाटील, राहणार भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. इथं व्यवस्थापक म्हणून आठ वर्षापासून काम पाहतोय.
किती जुनं लोकनाट्य आहे आणि महाराष्ट्राच्या घराघरामध्ये जवळपास हे लोकनाट्य पोहोचलेलं आहे.
हे यांची ही पाचवी पिढी आहे. मला तर पुढं एक शामराव म्हणून त्यांचे एक आजोबा म्हणजे पूर्व पंजोबाचे, ती एक जुनी पिढी होती.
हां हां हां
त्याच्यानंतर शिवासंबा कोल्हापूरकर, त्याच्यानंतर लव अंकुश उर्फ काळूबाळू आणि काळूबाळूनंतर आता निलेश आणि सूरज हे नातू आहेत आणि त्यांच्या घरातले नऊ मुलं असे अकरा लोक मिळून सण अकरा लोक स्टेजवर असतात.
हां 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 सध्या सगळे अकरा जण काम करतायत. हां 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 हं.
विजू अण्णा खाडे आणि सुनील खाडे, कुंदन खाडे आणि संपत तात्याचा एक मुलगा आहे गोटू खाडे म्हणून, हे काम पाहतात सर्व तरुण पिढी सगळं संपूर्ण.
हां हं, हं. बरोबर बरोबर.
हो,
काय वेगळे पण होतं एकेकाळी ज्यावेळेस काळूबाळू स्वतः म्हणजे जे अ, खाडे कुटुंबियातले दोन ही नावं महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये पोहोचली होती, तेव्हा काय वेगळे पण होते तमाशा?
म्हणजे माझ्या जीवनात मी दहावी झाल्यानंतर मी एकाएकी मॅनेजर झालो नाही. माझ्या इथले कॉन्ट्रॅक्टर होते डी डी सोनवणे म्हणून, उर्फ दिनकर बाप्पू, त्यांनी मला पोस्टर लावायला तीन रुपये रोजाने घेऊन जायचे आणि मग मी तीन रुपये रोजाने पोस्टर लावायचो आणि रात्री तमाशातच राहायचो.
हं. हं, हं. हां हां. हं, हं, हं. हं, हं, हं.
तर माझ्या आयुष्यात म्हणजे वेरूळ यात्रा, घृष्णेश्वर बारावे ज्योतिर्लिंग, तिथं सात रुपये तिकिटाने दोन गोण्या भरल्या होत्या आणि चिल्लरची एक गोणी भरली होती.
हं, हं, हं. बरोबर. अरे बापरे. हं, हं, हं.
तर अशा डोक्यावर धरून चालायचो आम्ही.
कुठला वर्ष असेल साधारण हे कालावधी?
ते मी तुम्हाला सांगतो एक त्र्याऐंशी ब्याऐंशीच असेल, ब्याऐंशीचा.
त्र्याऐंशीच्या दरम्यान. हां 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 हां.
मग मी ब्याऐंशीला पोस्टर लावायला शिकलो, त्र्याऐंशी.
एवढं लोकप्रिय त्या काळात होतं.
हो हो हो, एवढं लोकप्रिय.
हां हां
जुने फडमालक सांगायचे, मी जेव्हा म्हणजे गुपचूप बसायचो फडात गेलो म्हणजे कुठल्याही त्या कॉन्ट्रॅक्टरबरोबर, की काळूबाळूचे जिथं पोस्टर लागले तिथं पन्नास किलोमीटरमध्ये कुठलाच तमाशा लागायचा नाही, तिकीट धंद्याला, कारण धंदाच व्हायचा नाही.
हां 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 बरोबर. हां दुसरा लागायचा. हां हां बरोबर.
काळूबाळूला पाहायला लोक जवळजवळ वीस किलोमीटर पन्नास किलोमीटरवरून यायचे आणि जेव्हा एंट्री व्हायची तर एक दहा मिनटं स्तब्ध, टाळ्या आणि स्तब्ध, टाळ्या स्तब्ध, त्यांना काय बोलायचं ते सुचायचंच नाही.
हं, हं, हं. हं. फक्त टाळ्या आणि शिट्या. हां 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 हां.
असं भरपूर प्रसंग आहे.
म्हणजे एवढं प्रेम करत होते लोक, म्हणजे डायलॉग म्हणायच्या आधीच अ, अ, तमाशा कलावंतांनी एवढा टाळ्या आणि शिट्यांचा पाऊस पडायचा.
हा, तर त्या कोण हां त्या हां त्या कॉन्ट्रॅक्टरला तेरा हजारमध्ये दोन खेळ होते त्यावेळेला.
हां हां हां
तर एकाच रात्रीतून माझ्या गावाच्या बाहेर धरणाजवळच विहीरबीन मोटरबीन पाईपलाईन बी, आता तिथं केळीचा बाग आहे, ते वारले, पण त्यांचे मुलं वगैरे करतात ते, म्हणजे एवढा नफा राहिला होता त्या कॉन्ट्रॅक्टरला.
हां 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 बरं. हां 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 हां. अरे वा, अरे
म्हणजे सगळेच कॉन्ट्रॅक्टरांनी कोणी बंगले बांधले, कोणी शेत्या घेतल्या आणि आज सतरा वर्षापासून काळूबाळू गेल्यानंतर, आबा अण्णा गेल्यानंतर थोडीशी उतरते कळायला लागली आणि मग सगळेच कॉन्ट्रॅक्टर दूर झाले, म्हणजे कमाया करून बाजूला झाले.
हां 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 हां.
हो,
बरोबर बरोबर. म्हणजे त्यांच्या सुवर्ण काळामध्ये अनेकांनी फायदे करून घेतले.
सुवर्ण काळ. अहो, काही लोकांनी काही बंगले बांधले, जमिनी घेतल्या, कोणी काही घेतले, काही कॉन्ट्रॅक्टर त्यांच्याकडे पडूनच राहायचे.
हां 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 हां.
हा कॉन्ट्रॅक्टर
मग त्यावेळेस कॉन्ट्रॅक्ट लेवलला तमाशा असायचा, म्हणजे काळूबाळू स्वतः लक्ष टाकत नव्हते, तर कोणाला तरी तो चालवायला दिला.
मुलं त्यांचा असं म्हणजे पूर्वी असा विचार होता की आपण जे करतोय ते मुलांनी किंवा नातूंनी करायला नको बा असं, हां, पुढची पिढी नको बा, काय भविष्यात काय सांगता येतं बा.
बरं, नको नको नको, पुढची पिढी नको. हां हां हां.
पण त्याच्यानंतर मग त्यांना ते आयडिया आली की बा करायचं बा आपण असं, त्याच्यामुळे ते करायला लागले.
हं, हं, हं. बरोबर.
मग आता चांगली आहे ती पिढी, सगळ्यांची मुलं कोणी गातं, कोणी वगात काम करतो.
हां हां
तो सूरज चांगला पोरगा सोंगाडक्या एक नंबरचा, निलेश चांगला सोंगाडक्या आहे.
हां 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 हां.
परत आकाश एक चांगला गायक तयार झाला त्यांच्या घरात नवीन.
हं, हं, हं.
ते विजू अण्णा तर होतेच, विजू अण्णा एक नंबरचे कलाकार, पण तो तो पोरगाही चांगला तयार झाला.
हां हां.
मग गोटू भाऊ म्हणून हे चांगले संपत्ता त्यांचे, त्यांचे वडिलांची जी छाप होती मॅनेजमेंटची, तीच गोटूची छाप आहे मॅनेजमेंटला, काही अडचण नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, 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 हं. बरोबर.
आणि
मला तुम्ही ज्या वेळेस हा तमाशा पाहत पाहत मोठे झालात किंवा तमाशात अ, तमाशा तुमच्या लहानपणी पाहिला असेल, अ, त्या काळातले काही किस्से तुम्ही सांगू शकाल का?
किस्से म्हणजे मला कसं कधी कधी आता माझे व्यवहार करताना पाचच वर्षाची बोली होती, ते वारले बिचारे, पण मी आठवं वर्ष काढून दिलं.
हां हां हां
मला स्वप्नात वाटत नव्हतं की मी काळूबाळूचा मॅनेजर होईल असं.
हां हां
जेव्हा त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्टरबरोबर जायचं तर आमची बसायची जागा, ते मॅनेजमेंट, ते मॅनेजर, त्यांचे नावही तसे होते, बॅरिस्टर, गुरुजी, त्याच्यासारखे ते वागायचे.
हां बरोबर. हां बरोबर
तर मी भूतासारखा बसायचो, म्हणजे पोरगड बुद्धी ना.
बरोबर बरोबर.
आणि आज त्यांच्या गादीवर मी येऊन बसलोय तर मला म्हणजे स्वाभिमान असणारच ना, कारण माझं गाव तर त्यांचं गाव साडेसातशे किलोमीटर आहे, मध्ये दुसरे मॅनेजरच लागले नाही का, हा बी मला स्वाभिमान आहे.
हां बरोबर. हां हां लागलं नाही. बरोबर बरोबर.
परत विशेष म्हणजे आता मागच्या हप्त्यात एक दिल्लीची पोरगी जे एन यूची, जे एन यू म्हणजे जवाहरलाल नेहरू काहीतरी तिने अर्थ सांगितलं विद्यापीठाची, जे एन यूची पोरगी पी एच डी करायला दोन दिवस माझ्याकडे माझ्याकडे होती.
हां हां अ, विद्यापीठ. हां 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 इकडं आपल्याकडं होती. अरे वा.
त्याच्या मागच्या दोन वर्षापूर्वी दिल्लीची जी एक पोरगी होती अस्मिता म्हणून, लोकनाट्यावर पी एच डी करायला आली होती.
हां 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 हम्म, हम्म.
तर मग मी हां हां मी माझ्या जीवनाला म्हणजे खूप मोठा समजतो की गा हा
बरोबर. खरं तर ही कला आहे ना महाराष्ट्राची खूप. नक्की नक्की. जसं तुम्ही सांगितलं का तुमच्याकडं जे एन यूची किंवा दिल्ली विद्यापीठाच्या मुली आलत्या, तशा मधल्या काळात काही मुली अ, फ्रान्स असेल, युरोप असेल या देशातून सुद्धा अ, तमाशाचा अभ्यास करायला महाराष्ट्रात आलत्या.
हां विद्या मी काहीच नाही, मी बारावी झाल्या, दहावी बारावी झालेला.
विशेष म्हणजे रघुवीर खेडकर असतील किंवा इतर तमाशा कलावंतांच्या सोबत वर्ष वर्ष त्या रा राहायच्या.
अहो आता याची परीक्षा होती M P C U P C, त्याचं आपल्याला तेवढं नॉलेज नाही.
हां हां हां
तर माझ्या इथला पोरगा गेलेला होता अहमदाबादला, मग ते मला सवय झाली थोडीशी वाचनाची.
हां हां
ते अर्धी प्रश्नपत्रिकेमध्ये जवळजवळ सहा प्रश्न लोकनाट्याचे होते, मी येऊ मिनिटात सोडवले.
अरे बापरे.
त्याच्यात विठाबाईचं नाव होतं की तमाशा पंढरी कुठे आहे बुवा.
हां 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 बरोबर. म्हणजे आता तमाशा अभ्यासात आलाय, पण अ, ल- शासन आणि अम, आपली जनता मात्र.
हां हा अभ्यासात घेतलं. हां नाही नाही दिल्लीचे लोक येत आहेत बुवा इथं अभ्यास करायला.
हां हां हां
तर महाराष्ट्राचं एकच फक्त काय मनीषा जवळकर म्हणून एकच आली होती माझ्या आयुष्य म्हणजे वीस पंचवीस वर्षाच्या ह्याच्यात, ती पी एच डी तिला दहा एक वर्ष झाले, तेव्हा मी नवीन होतच होतो.
हां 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 हां
पण या दिल्लीच्या दोन मुली येऊन गेल्या आपल्याकडे पी एच डी करायला.
अरे बापरे. म्हणजे महाराष्ट्राची लोककला किती अभ्यासाच्या दृष्टीने
हां हां मी पहिलीच्या मुलाला शिकवू शकत नाही आणि त्या पोरी पी एच डी करायला आपल्याकडे येतं म्हणजे मी मला स्वाभिमानच असणार.
तो स्वाभिमान आहे. बरोबर बरोबर.
हां असे
आपण पुन्हा एकदा त्याच्यावरती जाऊया. जो मागाचा प्रश्न होता माझा, अ, काळूबाळूच्या आयुष्यातले असे काही प्रसंग असतील तुम्ही पाहिले असतील, ते खूप चर्चेचे झाले असतील. म्हणजे मी मध्ये मधल्या काळात ऐकलं का दोघांमध्ये इतकं साम्य असायचं का लोक ओळखू शकत नव्हते, असा काय असे काही प्रसंग?
त्यांचे पहिले कसे असायचे, आबाचे की आणि एंट्री असायची, परत आबाज यायचे, मग त्याच्यात ते पब्लिकला चकवा द्यायचे.
हां हां हम्म. हम्म.
नंतर मग अण्णा ते दोघं सारखे यायचे, दोघांचे ड्रेस सारखे वगैरे.
हां हां
आता तो न्हावीचा किस्सा आपल्याला काही सांगता येणार नाही, पण ते न्हावीचा किस्सा ते भरभरून सांगतात घरातले लोक की कुठे इकडं एका गावाला ते दाढी करून आले आबा, आणि परत एका तासाने अण्णा गेले की ते न्हावी म्हणलं की तुम्ही आत्ता करून गेले, तर ते म्हणले माझी एका तासानेच दाढी उठते बा असं.
हां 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 हां
त्या न्हाव्याला कल्पना नव्हतं गावात लोकनाट्य आलेलं आहे बा असं.
हां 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 त्याला माहित नव्हतं नाही दोघं जुळे भाऊ आहेत.
हां हां लोक हां हां आणि गावात म्हणजे माझ्या अनुभवानुसार मी दोन चार फड फिरून आलेलो आहे.
हम्म, हम्म.
गावात त्यांनी वेगळीच छाप ठेवलेली सगळ्या कुटुंबाने त्यांच्या तोंडात.
हम्म. स्वतःच्या गावात.
स्वतःच्या गावात मी बरेच फडमालक बघितले सगळं, पण त्यांच्या तोंडून शिवी नाही.
हम्म, हम्म.
कोणीही सांगेल तुम्हाला काळूबाळूच्या पूर्ण खानदानमध्ये कोणी शिवी देत नाही त्यांना.
हम्म, हम्म.
गावात ते जरी जय भीम समाजात जन्माला आले असेल तर गावात त्यांना मारवाडी म्हणून ओळखतात, मारवाडीच म्हणतात, कोणालाच नाही.
हम्म, हम्म. अरे बापरे,
सगळं तोंड गोड, सगळं राजकीय.
तोंड गोड.
स- त्यांच्या आता मागे कोरोनात संपता त्या वारले होते, तर संपूर्ण गावात असे डिजिटल लागले होते.
हम्म, हम्म.
मी योगायोगाने की मला जाणं गरजेचंच होतं, पण माझंसुद्धा मन भरून आलं होतं की काय कमवून ठेवलं आहे या माणसाने.
बरं
क्रेडिट त्यांच्या गावात भरपूर आहे वागणूकच्या भरात.
बरं. हां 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 हां
हं, जमीन आहे, जुमला आहे त्यांचं, त्यांचं आबा अण्णाचं नाव घेणं भरपूर करून ठेवलं त्यांनी.
हां हां. म्हणजे थोडे मोजके तमाशे आहेत महाराष्ट्रामध्ये का ज्या तमाशाने स्वतःचं घर आणि गावात सुद्धा एक स्वतःचं वेगळं नाव आणि समृद्धता आणली.
हां हां नाही, गावात माणूस जीवनात भरपूर जीवन जगतो, पण गावात बाकीच्या ठिकाणी क राहू द्या, पण गावात कधी डाग लागू देऊ नये माणसाने आयुष्यात, कधीच नाही.
हम्म, हम्म, हम्म. खरं आहे. हम्म.
गावात त्यांची भरपूर क्रेज आहे.
काळू बाळू आता ही टोपण नाव दोन्ही फडमालकांची.
तो हां, त्यांचं खरं नाव लो अंकुश, अंकुश.
खरं लहू अंकुश.
आणि घरातला परिवार त्यांना आबा अण्णा म्हणत, काळूबाळू म्हणतच नव्हतं नाही.
आबा अण्णा. हां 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 तेच फेमस झालं.
ते जरी प्याला वगनाट्यामध्ये सोंगाडक्याचं नाव होतं काळूबाळू, पण ते एवढंच फेमस, ते फेमस झालं. त्याच्यानंतर त्यांना पुढं नाव काळूबाळूच पडलं ना.
हम्म, हम्म, हम्म. अजून काय किस्से तुम्ही सांगाल का जे महाराष्ट्राच्या कायम लक्षात राहतील, नव्या पिढीला माहीत होतील?
तर त्यांच्या जीवनावर म्हणजे आता बरेच लोक, आता कोणी पिक्चर काढायला आलं होतं, कोणी नाटक काढायला आलं होतं, ते भरपूर किस्से आपल्याला एवढे बाकीचे त्यांना माहिती नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. आणि ते दोन कॅरेक्टर पाहून आज अनेक सिनेमांमध्ये अ, जुळ्यांचे सिनेमा आले.
हां हां, एक त्यांच्यावर एक दुःख प्रसंग आला होता. आता ते सांगताना घर सगळं घरभर रडतं.
हां हां हां
स्वतः काळूबाळूची मुलगी वारली आणि नेकटं वगनाट्य लागलं.
हां हां. हम्म, हम्म.
वगनाट्यात शीन होता त्यांचा, हसवायचा लोकांना.
हम्म, हम्म.
स्टेजवर जायचं पाच पाच मिनिटाला हसून यायचं, मागे यायचं, रडायचं.
हम्म.
मुलगी वारली स्वतःची, हां, ती घरी तमाशावरून घरी जायचंय,
बरोबर. हम्म, हम्म. हम्म. आणि प्र- प्रेक्षकांना मात्र पुढं हसवायचंय, कारण अ, आपण पाहिलं विठाबाई सुद्धा.
हो, हसवायचंय. शीनच हसवाय हसवायचा आणि ते विनोद सम्राटच होते ना, स शीन हसवायचा आहे त्यांचा आणि मागे येऊन रडायचं आहे.
हां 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 हां. रडायचं.
पोटची मुलगी वारली त्यांची, हा दुःखा प्रसंग.
अरे बापरे. हम्म. म्हणजे अ, प्रेक्षकांचं मनोरंजन करताना स्वतःचं दुःख कधी त्यांनी चेहऱ्यावर दाखवलं नाही.
हो, दुःख बाजूला सारून द्यायचं. हो
नक्कीच. अं, आता अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं, तुम्ही सांगितलं जवळ घरातल्या अकरा अं, मंडळी सगळी त्यांची स्वतःची अं, तमाशात काम करतात, घरातलीच सगळी माणसं आहे.
हो, घरातलीच.
अं, प्रत्येकाचं वेगळे पण काय थोडं तुमच्याकडनं जाणून घेऊया आपण.
सूरज हा एक नंबरचा सोंगाडके आहे.
हां हां. सूरज कोणाचा?
हा सूरज काळू बाळूचा काळूचा नातू, हां, आणि निलेश बाळूचा नातू, हा गातो.
हां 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 हां
हां, परत काळूचा एक नातू आहे <clears throat> Anil भाऊचा पोरगा, ते वारले कोरोनात, ते एक नंबरचे सोंगाडके, त्यांचा मुलगा आहे आशिष म्हणून, तोही गातो.
हां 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 हां. हम्म, हम्म, हम्म,
परत त्यांचे चुलत भाऊ हे विजू अण्णा म्हणून, ते सरदार, सगळं सगळं गायक बियक चांगले आहेत.
हम्म, हम्म. हां हां हां
त्यांचाही पोरगा आहे वगात काम करतो बबलू म्हणून सण.
हां हां हां.
आणि संपत तात्याचा मुलगा आहे गोटू भाऊ, तो वगात काम करतो, मॅनेजमेंट करतो.
बरोबर. हम्म, हम्म.
आणि सुनील भाऊ काही स्टेजवर गेलेच नाही, ते काळूचे जे आहेत, पण ते मॅनेजमेंटला एक नंबर आहे.
हां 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 हां. हम्म, हम्म. अं, बरं मला एक सांगा, अ, अनेक अ, फडमालकांची मुलं आता अलीकडं पुढची पिढी तमाशात जायला नको म्हणते. काही अ, फडमालकांची मुलं आता हायर एज्युकेशन घेत आहेत.
हां हां
अ, जसं की आपण अ, शिवकन्या बडे त्यांची एक मुलगी पोलीसमध्ये आहे. अ, इकडं अ, विठाबाईंचे नातू सुद्धा आता चांगलं एज्युकेशन घेत आहेत. इतर फडमालकांची मुलं कोणी डॉक्टर, इंजिनियर, वेगवेगळे शिक्षण घेऊन पुढे जातात. ह्या फॅमिलीमधलं असं कोणी शिकलेलं आहे का नव्या याच्यात?
ते सुनील भाऊचा पोरगा डॉक्टर लाईनला आहे.
हां हां
हां, परत हे कंपनीजमध्ये कामाला आहेत, फक्त चैत्र महिन्यापुरते इकडे येतात.
हां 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 हां
हां, घरी फॅमिली सुशिक्षितच आहे त्यांच्यावाली. हां, हा विषय जवळजवळ घरात नसतोच, बाहेरच असतो असा तमाशा विषय त्यांचा.
हां अरे वा. हां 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 तमाशा विषय घरी नसतोच म्हणजे.
हां, घर नसतो.
हां हां
घरातली मंडळी तमाशा पाहायला नाही, कशाला नाही, कशाला नाही, कशाला नाही.
हां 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 हां.
हां,
अं, ह्या वर्षाचं वेगळेपण काय आहे? म्हणजे महाराष्ट्रात ज्यावेळेस हा फड जातो तर लोकांनी का हा फड आपल्या गावात न्यावा, काय वेगळेपण याचं आहे?
वेगळं पण म्हणजे कसं झालं, आबांना वारल्या म्हणजे काळूबाळू वारल्यानंतर मॅनेजमेंटमध्ये यांच्या घरातलं कोणीच नव्हतं. तमाशा कसा असतो हे दुसऱ्याचा तमाशा कधी बघतही नव्हते, कधीतरी बाय चान्स.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग त्यांचं थोडंसं दोन तीन वर्ष थोडंसं पार्टी रिवाज झाली, कारण लोक काळूबाळू विचारायचे ना मग.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि मध्ये बोर्डही त्यांनी चिरंजीवांचे असं लावलं होतं.
हां हां
पण त्याच्यानंतर ही जी तरुण पिढी आली, यांनी चार लोकांचे फड बघितले कसे कसे असतात बुवा आणि काय लागतं फडाला, हे सगळं मॅनेजमेंट करून आता एक पाच सात सात आठ वर्षापासून म्हणजे मी जसं इकडे आलो का तसा कार्यक्रम म्हणजे कार्यक्रम.
हां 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 हम्म, बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
हा,
अं, त्याच्यामुळे वेगळेपण खूप जास्त.
वेगळेपण आणि जुन्या गावाची पावती होती ना, जे गेल्या वर्षी पावती केलेलं आहे का ते जर आलं तर मग स्वाभिमान वाटतं की आपलं गेल्या वर्षी पावती झालेली बा.
हां हां बरोबर.
असे आता आमचे आतापर्यंत चार पाच गावं जुने झाले, रिपीट झाले.
त्यांना आवडला का? रिपीट त्याच गावामध्ये.
हा, आणि आता प्रेक्षक कसा झालेला आहे, म्हाताऱ्या बाया नको, अमुक नको, तरुण मुलीच पाहिजे.
हां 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 बरोबर.
आता वगात जर शेण समजा वग काही लगाव, सातारा जिल्ह्यात वग लागतोच, वगाला मग अठरा वर्षाची पोरगी वगाचं काम करून म्हातारीचे शेण करू शकतच नाही ना, त्या दोन तीन ठेवावंच लागतात ना.
हां वग लागतो, बरोबर. करू शकत नाही, नाही करू शकत. बरोबर बरोबर
बरं, बोलती भाषा कसं आहे वगाची, सगळे सस्पेंड असं म्हणजे चांगलं वक्तृत्व द्यावं लागतं, कारण लोकांनी भरपूर पैसा दिलेला असतो, तो तसा शेणफीट बसतो का, तशा मापाचेच लेडीज ठेवावं लागते ना.
बरोबर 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 बरोबर. हम्म, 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 हम्म.
पण प्रेक्षक इथं ठरवताना गावात गेल्यावर एखाद्या वेळेला ते म्हातारी बाई लघवी लवकर उतरते तर ते म्हणते काय म्हाताऱ्या बाया आणल्या, म्हणजे असं भरपूर अडचण येते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा बरोबर, वेगवेगळ्या याच्यामध्ये.
हां, ते कधी कधी इतकं बोलताना पण आपला धंदा आहे त्याच्यामुळं हा ऐकून घ्यावं लागतं, डोक्यावर बर्फ, हां डोक्यावर बर्फ ठेवावा लागतो.
हा, त्यामुळे ऐकून घ्यावं लागतं सगळं, बरोबर. कलाकार असतो शेवटी त्याला. हम्म. अ, एकूण किती कलाकार आता सगळे आपल्या याच्यामध्ये आहेत?
आमच्याकडे पंचवीस कलाकार, पंधरा लेडीज आणि असे बिगारी, वायरमन, ऑपरेटर, ड्रायव्हर धरून पंच्याऐंशी लोक आहे.
हां,
हां हां, तीन ट्रका, एक लक्झरी बस, एक बारकी गाडी.
पंच्याऐंशी लोकांचं कुटुंब पोचलं जातं आहे आपल्या. हम्म, हम्म, हम्म. महाराष्ट्रातल्या कुठल्या भागामध्ये आपल्या तमाशाला जास्त पसंती असते?
आम्हाला पुणे आणि सातारपट्टा, सातारपट्टा, सातारा सांगलीचा काही भाग.
सातारा पट्ट्यामध्ये. हां हां.
जास्त मागणी.
हां हां.
दिवसा तर सातारा जिल्ह्यात आम्ही एक नंबर मागणी असं म्हणलं तरी चालेल.
हो ना.
हां, आतापर्यंत जे माझे दिवसाचे सहा ते सात खेळ बुक झालेले आहेत.
हां हां. हां. बरोबर. रात्रीच्या आणि दिवसाच्या ह्याच्यात किती फरक राहतो साधारण सुपारी ठरवताना?
रात्री दिवसा खरे कस लावून तमाशा करणे सर, खरी ओरिजिनल का काहीच नाही, पण दाखवणं जे.
हां, कुठलं लाइटिंग नसतं. हां हां. बरोबर, नॅचरलपणा.
हां, रात्री लाईटमध्ये झाकावून जातो.
बरोबर बरोबर.
हां, मेकअप असतो ते असतो, दिवसा मेकअप घामाने पुसला जातो, कसं तमाशा करावा लागतो चांगला.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर
हां, समजा गाणे डावे जाऊन होतील पण वग वगाला बाजी मारून नेतो.
बरोबर. अ, मला एक सांगा तुम्ही.
आणि सातारा जिल्ह्यात वगनाट्यच लागतं जास्त करून.
हां हां हां. आम्ही आता बऱ्याचदा आपण पाहतो की अलीकडच्या काळामध्ये वगनाट्याचा थोडा विसर पडलाय नव्या पिढीला, त्यांना फक्त ऑर्केस्ट्रा हवा होता. म्हणजे आपण नेहमी म्हणतो का तमाशाचा ऑर्केस्ट्रा आलाय, म्हणजे गणगवळण संपते ना संपते लोकांना लगेच गाणे हवे असतात.
हो हो. गणगवण संपल्यानंतर समजा आपण रामराम सामसामचा एक सांदा असतो दहा मिनिटाचा कपडे बदलेपर्यंत, तो सुद्धा आणि पुढे चार लोक बसलेले असते, जा मागं गाणे लाव गाणे लाव, ते सुद्धा ऐकायची मनस्थिती.
हां हां. हो हो. हां, त्यांना लगेच गाणी हवे असतात. हम्म, हम्म. म्हणजे नव्या पिढीला मिमिक्री नकोय, गणगवळण नकोय, थेट.
हां हां. हो, सांदा बसवायला चार चार पाच पाच दिवस लागू लागून जातात. सांदा म्हणजे विनोद.
बरोबर.
हां, तो विनोदसुद्धा काही ठिकाणी ऐकून घ्यायची क्षमता राहिली नाही लोकांची.
नको हवा असतो. हम्म, नाही राहिली.
फक्त पोरी पुढं पाहिजे, बस या कोपऱ्याला त्या कोपऱ्याला हल्ली पाहिजे, तिनं बाल झटकले पाहिजे, तो तमाशा चांगला म्हणतात लोक.
बरोबर बरोबर. हां हां. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आणि जे खरे तमाशे कसून करणार आहेत मग त्याचा मूड जातो ना हो, असं होतं.
खरे कलाकार. हां. मूड जातो. बरोबर.
तो कोणी असो, कुठल्याही फडमा फडातून असो, हां सगळ्यांचं तसं असो असं असतं.
हां बरोबर. कुठले असं सगळ्यांचाच अलीकडच्या काळात हे सगळं झालंय. ही एक महाराष्ट्राच्या दृष्टीने एक अं, काय म्हणता येईल का तमाशाकडं एक अं, एक वेगळा अं, वर्ग आता तो, आणि तो किती असतो पुढच्या तरुण एक शंभर दोनशे तरुण पुढे बसले असतात आणि मागं खरा अं, तमाशाप्रेमी असतो तो मागं असतो आणि ह्या पुढच्यांमुळे सगळं अडचणीत येतो.
हो हो.
अं, हा सगळा प्रवास आपण गप्पा मारूयास, पण मला पुन्हा तुमच्यावरती यायचं. तुम्ही एक अं, व्यवस्थापक आहात, तुम्ही अनेक फडांमध्ये अं, व्यवस्थापन पाहिलं असेल. काय वेगळेपण आहे या आणि इतर तमाशांच्या व्यवस्थापनामध्ये? तुम्ही कुठे कुठे केलं ते सांगा पहिला.
मी तुकाराम खेडकर सह पांडुरंगमुळेकडे सहा वर्षे काढले, दोन हजार बाराला दोन वर्षे, नंतर चार वर्षे भिकाईमाकडे पंधरा वर्षे काढले.
हम्म. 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 हां हां.
हां, पण मॅनेजमेंटच्या बाऱ्यात तुकाराम खेडकर सह पांडुरंगमुळेचे जे आविष्कारमुळे उर्फ पप्पू दादा, त्यांची मॅनेजमेंट एक नंबर असते.
हम्म. हम्म, हम्म. हां हां हां.
म्हणजे सगळे सगळे गोष्टीला तयार असतात ते, साम दाम दंड सगळ्या गोष्टीला.
बरोबर बरोबर. हां हां हां.
म्हणजे कुठल्या कलाकारला किंवा बिगाऱ्याला कुठल्या मॅनेजरला जास्त टेन्शनची गरज नाही.
बरोबर.
एक नंबर मॅनेजमेंट त्यांची असते.
हां हां.
हां, आणि
आणि अ, इथं अ, कसं वाटतं काम करताना आता तुम्हाला?
इथं सगळं माझ्यावरच आहे सगळं.
हां हां हां.
हां, मी करेल तीच पूर्व दिशा असते.
हां हां.
आणि थोडासा आम्हाला वरदा हस्त असतो बाबासाहेब खुडे म्हणून आहे, हां, त्यांचा आशीर्वाद असतो, त्याच्या याच्यावर चालतो आम्ही.
हां हां. हां हां हां. बरोबर बरोबर.
हो,
अ, मला हे जाणून घ्यायचं आहे आता, अ, तुम्ही अनेक तमाशामध्ये व्यवस्थापनाचं काम केलं, तुम्हाला ह्या कलेची आवड कधीपासून? तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही कधी काम केलं का एखाद्या फडामध्ये किंवा इतर ठिकाणी मग?
फडात नाही, गणाला गेलेलो आहे मी फक्त.
हां हां हां.
कुठं कमी माणसं असतील ओपन सुपारीला, हां हां, गणाला गणाला हां, गणून असतो ना आधी गणाला रणे आणलेलं नाही तर रंग पुन्हा सोना सोना, या गणाला गेलेलो आहे मी.
हां, फक्त मागच्या साईडला जाऊन उभे राहिले गाण्यासाठी. हां हां. हो हो हो. हो हो. हां हां. ते थोडं म्हणता येईल तुम्हाला ते?
हे एवढंच वाक्य आहे तेवढं.
हां म्हणा एकदा सुरात म्हणा थोडं, ऐक आव- आवडेल मला ऐकायला.
आधी गणाला रनी आणीला, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना हो सुना सुना, या गाण्याला जायचो मी.
नक्कीच नक्कीच. म्हणजे तमाशाची सुरुवातच यापासून होते.
हो हो.
पण तुमच्या आयुष्यात तुम्ही जसं तुम्ही सांगितलं का मी स्टेजवरती फक्त गाण्यासाठी तुम्ही उभे राहिलात, पण तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही इतर ठिकाणी कुठं असं काम केलं का नाटिकेमधून किंवा काय, कसा प्रवास सुरू झाला तुमच्या बाहेर?
त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीला माझ्या गावात एक नाटक होतं, जय महावीर नाट्यमंडळ पथराड, पथराड, जय महावीर नाट्यमंडळ पथराड, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
हां हां, कुठलं गाव तुमचं? जळगाव.
हां, मग हे मी आम्ही तिथं नाटकाचं लहान पोरं राहायचो, आम्ही पाहायला जायचो.
हं. हं, हं, हं. बरोबर.
मग बरेच मोठे होतो. मग तिथं नाटकात त्यांनी मला सुलेमानचं काम दिलं होतं.
हं, हं, हं.
तर त्याच्यात तो डाकूच होता.
सुलेमान हे काय डाकू होता? हां हां
हां, पण तो त्या बाकीच्या डाकूंचे जे डाकू करायचे ना त्याला ते पटायचं नाही, त्या अत्याचार अन्याय करायचा.
हां हां हां
मग तो तो डाकू त्या एका सुंदराच्या मागं लागलेला असतो.
हां हां
आणि मग तो हा सुलेमान नेहमी म्हणायचा, सुंदरा तू माझ्याजवळ, मी तुझं संरक्षण करेल, तू ज्या मार्गावर चालली आहेस त्या मार्गावरनं मागच फिर.
हां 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 हं, हं.
पण हा मोमेडियन डाकू असल्यामुळे तिचा विश्वास बसायचा नाही.
बरोबर.
पण हा सांगायचा, मी जातीने जरी मुसलमान असलो, तू कुठल्याही जातीचा असो, मी तुझ्या संरक्षणाला तयार राहील.
हां बरोबर.
पण ते ऐकून घ्यायची नाही. हा जीव तोडतोड सांगायचा, याच्या याला टाळ्या व्हायच्या.
हां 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 हां
आणि ते डाकू दुसऱ्या तिच्यावर अन्याय अत्याचाराचं हे करायचं ना, आणि त्याला पटायचं.
हां हां हां. काय होतं या नाटिकेचं नाव काय होतं?
डाकू मंगलसिंग, डाकू मंगल,
डाकू मंगलसिंग. म्हणजे कुठल्या भागातला सत्य परिस्थिती होता का?
हा उत्तर प्रदेश,
उत्तर प्रदेश म्हटलं. हां.
उत्तर प्रदेश
आणि तुमचं सुलेमानचं काम होतं त्यातलं, त्यातला एखादा डायलॉग तुम्ही तुमच्या त्या स्टाईल म्हणजे थोडं मागे जा, त्या काळात तुम्ही तो डायलॉग कसा म्हणता?
सुलेमानचं काम. सुंदरा तुझ्या मार्गाने जाते आहेस त्या मार्गावरनं वापस फेर, हा सुलेमान तुझा बाप भाऊ म्हणून रक्षण करेल.
हां हां हां. म्हणजे एक विश्वास देणारा तो सुलेमान जरी डाकू असला तर एका मुलीला किंवा एका महिलेला तिच्या पाठीमागं उभा राहणारा आणि तिला विश्वास देणारा हा डाकू होता.
हा विश्वास देणार. हो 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 हा हो विश्वास देणार. हो,
म्हणजे आपण पाहिलं अनेक महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक डाकू होऊन गेले किंवा अनेक खलनायक होऊन गेले, पण काही खलनायक हे जनतेच्या मनातले होते, त्यातलं हे पात्र होतं थोडक्यात.
हां, ते म्हणजे एक मोठा मेन डाकू राहायचा, त्याच्या गँगमधल्या डाकूचा एक छोटासा दोन चार सीन मला दिलेला राहायचा. हां, खूप मोठं पात्र करायचो, अशातला काही भाग नाही.
हां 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 हां. पण तो करताना सुद्धा आनंद आला असं कधी वाटलं नाही आता आपण तिकडनं?
हो हो, आनंद. मग मग दहा दहा रुपये वाटणीवर यायचे त्यावेळेला.
हा, अरे बाप, हां, पण ते सुद्धा मोठे असतील.
दहा रुपयासाठी बैलगाड्यानं जायचं, कधी ट्रॅक्टरने जायचं, गणपती नवरात्र उत्सवला.
हां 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 हां
हां, ते सुद्धा मोठे वाटायचे.
हां.
मग त्याच्यानंतर या भागात वळालो तमाशाकडे.
ती ना ते नाट्यमंडळ सुरू आहे का अजून तुमचं?
मग थकले आता त्याच्यातले जे चांगले काम करणारे काही थकलेत, काही मग मुलाबाळांसहित कोणी नाशिकला सेटल झालं, कोणी पुण्याला सेटल झालं, असे.
हां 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 हां. बरोबर.
हां, म्हणजे बंदच आहे ते.
नंतर मार्ग बदलला तुमचा सगळं.
हां, मार्ग म्हणजे
पण मग तिकडनं आल्यानंतर असं वाटलं नाही का आपण पण तुम्ही इतर फड फडांमध्ये जसं व्यवस्थापनाचं काम केलं का कुठंतरी आपण सुद्धा एक
नाही, मग मी कॉन्ट्रॅक्टरबरोबर
स्टेजवरती राहून एखाद्या भूमिकेत काम करावं, एखादं सोंगाड्या असेल, एखादं वगनाट्य असेल, एखादं गाणं म्हणायला असेल, एखादं वाद्य वाजवावं, असं कधी?
यायचा तो प्रसंग वाद्याचं नाही जमायचं, पण इथे भिकामीकडे कसं मनमोकळीक होती, तिथं भारी भारी वगनाट्य राहायचे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
कुठे गेली आईची माया, पायगुण हाव सौभाग्य, वतीचा संग्रामपूरची पेटली होळी, असे भरपूर वगनाट्य असायचे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
तर यायचं पर्सन, पण मला थरकं भरायचं ना मग असं, त्याच्यामुळं त्या भीती वाटायची थरकं.
हम्म, हम्म. भीती वाटायची.
माझं असं स्टेजवर बोलबच्चन जास्त नसायचं, खालची मॅनेजमेंटला नाही मानायचो.
हां, हां. हां.
तिथं पंधरा वर्ष होतं मी.
हां.
आणि तिथं कलाकार चांगले होते, सोंगाड पण चांगलं होतं.
हां, हां. हां, हां.
ते वगनाट्य दररोज बघायचं मी, गाणे नाही बघायचो, पण वगनाट्य माझं बुकिंग आटपलं की मग वग लागायचं दररोज.
हम्म.
त्या तमाशा शास्त्र होतं, साडे अकरापर्यंत रंगबाजी करायची आणि पाऊण तास का होईना वगनाट्य करायचं, कटशाट का होईना, लोकांना मोबदला द्यायचा बा असं त्यांचं नेहमीच हे राहायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. नक्कीच, नक्कीच. अम, खरं तर अ, अ, माझ्या आयुष्यामध्ये मी हा अ, जुन्नरमध्ये असताना आम्ही लहान असेल कदाचित त्यावेळेस एक एक किंवा दोन वेळा मला हा अ, तमाशा पाहण्याचा योग आला असेल.
हां हां
पण आजही असं वाटतं का वारंवार तो तमाशा खरं अं, त्या काळात एवढं काही समज पण नव्हती. अ, पण नक्की आता पुढच्या पिढीचा तमाशा पाहायला मी अ, पुणे जिल्ह्यात असेल किंवा ह्या परिसरात कधी हा तमाशा असेल तर मी नक्की जाईल, कारण मला काळूबाळू फॅमिलीतली पुढची पिढी तमाशात काम करते आणि अ, तर मी नक्की पाहिल.
या सर, एका दिवस
अ, महाराष्ट्रातल्या गावखेड्यामध्ये ज्या ठिकाणी हा तमाशा पोहोचला नाही आणि त्या माणसाला जर तुमचा तमाशा हवा असेल तर त्यांनी कोणाशी संपर्क साधावा हे एकदा तुम्ही प्रेक्षकांना सांगा, तुमचं नाव सांगून.
काळूबाळू लोकनाट्य तमाशा मंडळाचा मॅनेजर म्हणून, पाटील मॅनेजर म्हणून मला ओळखतात. <clears throat> कोणी नाना म्हणतं, या नावानं ओळखतात मला. आणि काळूबाळू तिथं रावठीवरच मी महाशिवरात्री तर बो बौद्ध पौर्णिमापर्यंत ऑफिसवरच असतो.
हं. तुमचा नंबर सांगा एकदा.
बहात्तर अठरा त्रेचाळीस ब्याण्णव शहाऐंशी.
हं. तर नक्कीच मंडळी, अ, महाराष्ट्रात जे काही नामांकित फड आहेत आणि ज्या फडाच्या परंपरा अनेक वर्ष सुरू आहेत, खरं तर सांगितलं दादांनी का पाच पिढ्या आज तमाशामध्ये काम करतायत. अ, तमाशा पंढरीमध्ये जेवढ्या काही राहुट्या लागल्यात त्यातली ही एक आकर्षक अ, अशी नावावरती आलेल्या प्रत्येक गाव खेड्यातल्या माणसाला फक्त नाव पाहून त्यांची पावलं इकडे वळतात. पाचवी पिढी आज तमाशामध्ये काम करते. तमाशाचे वेगळेपण एक आहे आणि जर तुम्हाला हा तमाशा पाहायचा असेल तर तुमच्या गावात न्यायचा असेल तर दादांनी सांगितलेल्या नंबरवर संपर्क साधा. आणि मला सुद्धा आता ओढ लागलेली ह्या परिसरात हा कधी तमाशा असेल तर मी सुद्धा नक्की पाहणार आहे, कारण मधला बराच काळ गेला आहे त्याच्यामध्ये अं, हा तमाशा आमच्या परिसरामध्ये नव्हताच. अं, ज्यावेळेस या परिसरात असेल त्यावेळेस मी सुद्धा जाणार आहे. तुम्ही सुद्धा ही बारी तुमच्या गावात न्यायची असेल तर नक्की या सं नंबरवर संपर्क साधा. असेच या राहुटीमध्ये आलेले वेगवेगळे फड, नवे जुने, तमाशा पंढरीची एक वैशिष्ट्य आहे का या ठिकाणी जुने जाणते एक पाच सहा तमाशा आहेत, पण नव्याने सुद्धा बरेच तमाशे या ठिकाणी आलेले आहेत. या तमाशांचा प्रवास सुद्धा मी रोज तुम्हाला सांगतोय. तुम्ही सुद्धा या ठिकाणी येऊन तुम्हाला आवडेल, तुम्हाला पटेल, तुमच्या खिशाचा सल्ला, गावकऱ्यांचा सल्ला जसा असेल अ, अशा बजेटमध्ये सगळे तमाशे आहेत, हे तमाशे सुद्धा तुम्ही तुमच्या गावामध्ये नेऊ शकता. धन्यवाद.